थायलंडमधील गोल्डन बुद्धा ही जगातील सर्वात मोठी घन सोन्याची मूर्ती आहे. तब्बल ५५०० किलो शुद्ध सोन्याने तयार झालेली ३ मीटर उंची ही मूर्ती 13 ते 15व्या शतकातील सुखोथाई काळात बनवण्यात आली. बर्माच्या आक्रमणावेळी ती वाचवण्यासाठी प्लास्टरने झाकण्यात आली, ज्यामुळे ती मातीची मूर्ती असल्याची दिसत होती. 1955मध्ये हलवताना ती चुकून तुटली आणि आत दडलेली सोन्याची मूर्ती उघड झाली. जग अचंबित झाले. ध्यानस्थ बुद्धाचा हा सुवर्ण अवतार शांती, करुणा आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. आज बँकॉकच्या वॉट ट्रायमिट मंदिरात असलेली ही मूर्ती थायलंडच्या सांस्कृतिक वारशाचे आणि बौद्ध श्रद्धेचे प्रतीक आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने हिला जगातील सर्वात मोठी सोन्याची बुद्धमूर्ती म्हणून मान्यता दिली आहे. दरवर्षी लाखो पर्यटक तिच्या तेजस्वी झळाळीचे दर्शन घेण्यासाठी येथे येतात.